नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल कीच्या जल्लोषात श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधून प्रकाशनगरमध्ये असलेल्या शंकरराव चव्हाण इंग्लिश प्रायमरी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्याच्या दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माहितीनुसार 30 ऑगस्ट गुरुवारला शाळेच्या पटांगणावर दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मोनाली सुरकार यांच्यासह शिक्षिका व शिक्षेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहीहंडी कार्यक्रमादरम्यान शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण जन्मावर आधारित सुंदर नाटिका सादर केली. तसेच विविध गीत व एकापेक्षा एक सरस नृत्य सादर केले. जवळपास 12 फूट अंतरावर दहीहंडी बांधण्यात आली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पथक तयार करण्यात आले. दहीहंडी फोडताना चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गोपाल कृष्ण भगवान की जय, हरे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, राधे राधे आदी जयघोष करीत परिसर दणाणून सोडला होता. maharashtra TV 24 साठी वैभव काकडेची रिपोर्ट.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.